नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनेलवर. मित्रांनो, या आदेशामुळे पंधरा वर्ष किंवा वयाची पन्नास वर्षे पूर्ण झालेल्या कर्मचाऱ्यांना सक्तीची सेवानिवृत्ती दिली जाणार आहे. सरकारचे हे पाऊल अंमलात येईल की नाही? राजस्थान सरकारच्या मुख्य सचिवांनी एक आदेश जारी केला आहे. त्या अंतर्गत कर्मचाऱ्यांच्या सक्तीच्या निवृत्तीबाबत एक महत्त्वाची गोष्ट सांगितली आहे. आदेशात म्हटले आहे की ज्या सरकारी कर्मचाऱ्यांनी काम करून पंधरा वर्षे पूर्ण केली आहेत किंवा वयाची पन्नास वर्षे पूर्ण केली आहेत, यासोबतच ज्यांनी आपली आळशीपणा, संशयास्पद सचोटी, अकार्यक्षमता किंवा कामाच्या असमाधानकारक कामगिरीमुळे सार्वजनिक हितासाठी आवश्यक असलेली उपयुक्तता गमावली आहे, अशा कर्मचाऱ्यांची तपासणी केल्यानंतर त्यांना तीन महिन्यांची नोटीस दिली जाईल किंवा त्याऐवजी त्यांना तीन महिन्यांचे वेतन आणि भत्ते देण्यासह राज्यसेवेतून तात्काळ निवृत्त केले जाईल. राज्य सरकारने सर्व प्रशासकीय आणि विभाग प्रमुखांना राज्यसेवेतील अधिकाऱ्यांची तपासणी करण्याचे आणि सार्वजनिक हितासाठी विहित मर्यादेत सक्तीच्या निवृत्तीची प्रक्रिया पूर्ण करण्याचे निर्देश दिले आहेत. यासोबतच प्रक्रियेच्या सद्यस्थितीची माहिती दर महिन्याला विभागाकडे पाठवण्याचे सुनिश्चित करा. अनिवार्य सेवानिवृत्तीशी संबंधित प्रक्रिया किंवा वेळ सारणी आणि मार्गदर्शक तत्त्वे. प्रत्येक वर्षाची यादी. दरवर्षी एक एप्रिल रोजी त्या कर्मचाऱ्यांची यादी तयार केली जाईल ज्यांनी पंधरा वर्षे सेवा पूर्ण केली आहे किंवा वयाची पन्नास वर्षे पूर्ण केली आहेत. यापैकी जे आधी असेल ही यादी प्रत्येक नियुक्त अधिकारी तयार करेल. अंतर्गत स्क्रीनिंग समितीची निर्मिती. संबंधित नियुक्ती अधिकारी विभागातील दोन अधिकाऱ्यांचा समावेश असलेली अंतर्गत स्क्रीनिंग समिती तयार करेल, ज्यांना कर्मचाऱ्यांची कार्यशैली, कार्यप्रदर्शन आणि कार्यक्षमता याची माहिती असेल. स्क्रीनिंग आणि पुनरावलोकन प्रक्रिया. स्क्रीनिंग समिती पॅनल केलेल्या कर्मचाऱ्यांची पार्श्वभूमी, नोकरी मूल्यांकन अहवाल, सचोटी, डी ई, पी ई इत्यादींचे परीक्षण करेल आणि सार्वजनिक हिताच्या बाबींवर थोडक्यात माहिती तयार करेल. आम्ही तुम्हाला सांगतो की हे तपशील राज्य पुनरावलोकन समितीकडे सुपूर्द केले जातील. त्यावर विचार करून प्रशासकीय विभागाच्या मंत्र्यांकडून मंजुरी मिळेल. हे काम एकतीस ऑक्टोबरपर्यंत पूर्ण करावे. उच्चस्तरीय समितीची मान्यता. समितीच्या शिफारशीनुसार सतरा पाच दोन हजार अठरा रोजी प्रशासकीय सुधारणा विभागाने स्थापन केलेल्या उच्चस्तरीय समितीकडून मंजुरी घेतली जाईल. यानंतर कार्मिक विभागाच्या मंत्र्यांकडून अंतिम मंजुरी घेतली जाईल. यानंतर सक्तीच्या सेवानिवृत्तीबाबत प्रशासकीय विभागाचे आदेश दिले जातील. ही सर्व कार्यवाही आर्थिक वर्षात पूर्ण करावी. उत्तर प्रदेश सरकारनेही असेच आदेश जारी केले आहेत, मात्र प्रचंड विरोधामुळे ते आदेश सरकारने मागे घेतले. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.